मुंबई APMC होलसेल फळ मार्केटमध्ये कोकणातील हापूस आंब्याच्या नावाने ग्राहकांना विकला जातोय कर्नाटकी आंबा. APMC डिजिटल न्यूज चॅनलने बातमी दाखवल्यानंतर अखेर APMC प्रशासनाला जाग आली. यानंतर मार्केट उपसचिवांनी एक परिपत्रक काढले आहे. या पत्रकात म्हटले आहे की फळ बाजार आवारात आवक झालेला आंबा ज्या राज्यातून आला आहे त्याच नावाने त्याची विक्री करा आणि त्या आंब्यावर लेबल सुद्धा लावा. तसेच आंबा पिकवण्यासाठी घातक औषधांचा वापर केल्याचे या कार्यालयाच्या निदर्शनास आल्यास अगर याबाबतची तक्रार प्राप्त झाल्यास संबंधितांवर बाजार समितीच्या कार्यालयातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. परंतु असे परिपत्रक सहा वेळा काढून सुद्धा आंब्याची उघडपणे अदलाबदली होते. जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे. बाजार समिती प्रशासन कारवाईच्या नावाने परिपत्रक काढून आपले हात बांधून ठेवताना दिसून येते. प्रत्यक्षात परिपत्रकात लिहिल्याप्रमाणे कठोर कारवाई होताना दिसत नाही. बाजार समिती प्रशासन भेसळ करणारे व्यापाऱ्यांसोबत मिळून शेतकरी व ग्राहकांची फसवणूक करण्याचे चित्र बाजार समितीमध्ये दिसून येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.